खामगाव या ठिकाणी विविध प्रकारची सोंगाचा कार्यक्रम साजरा केला जात आहे. या सोंगाचा कार्यक्रम पाहण्यासाठी खामगाव पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली आहे. यात्रा कमिटीने या सर्व सोंगांचं नियोजन स्थानिक पातळीवरील गावातीलच लोक हे भूमिका करत असतात आणि या माध्यमातून एक प्रकारची लोककला दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. कला सादर करणारे खामगाव या गावातीलच नागरिक असतात. खामगाव नागरिकांनी विविध प्रकारची सोंग तयार करून याच्यासाठी भरपूर मेहनत घेतलेली असते. गावातीलच काही युवा तरुण, ज्येष्ठ नागरिक हे असे सोंगाचे कार्यक्रम करत असतात.
श्रीतेज जगताप मानकीचे पोलीस पाटील यांनी या सोंगासाठी 100 रुपये दिले, धन्यवाद. सोंगाचे पाटील आप्पासाहेब नागोडे यांनी 100 रुपये, धन्यवाद. ऐका, या ठिकाणी काय गोडके सर आणि गायकवाड सर यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी त्यांची चालू, चित्रीकरण त्यांचं चालू आहे, तेव्हा त्यांचा सत्कार या ठिकाणी दातार पार्टी आणि सुतार पार्टीकडून होत आहे. त्यांनी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतो. आपण दोघांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार आमचे संजय ढोले पाटील आणि आमचे मित्र श्रीरंग टिळेकर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. हा, या. आणि हा कार्यक्रम चॅनलला सगळ्यांनी पाहता येईल अशी त्यांनी व्यवस्था केलेली आहे. हा, जन आधार दौंड या युट्यूब चॅनलच्या वतीने आपल्याला पाहता येईल. बर, छान कार्यक्रम तुम्ही. वा, फोटो फोटो ठीक. वा वा, छान, धन्यवाद.
टिपून ठेव बाळा. हा सर, सावध सावध. पांडवाभ्यस्तरी होते ते पांडवाभ्यस्तरी. यांचा गुरु द्रोणाचारी, यांचा गुरु
द्रोणाचारी त्यांचा गुरु द्रोणाचारी,
गुरु द्रोणाचारी, गुरु द्रोणाचारी.
गुरु द्रोणाचारी त्यांचा गुरु द्रोणाचारी.
विद्या शिकवी नाना परी, विद्या शिकवी नाना परी,
शिकवी नाना परी हो विद्या शिकवी नाना परी,
शिकवी नाना परी, विद्या शिकवी नाना परी.
शिकवी नाना परी हो विद्या शिकवी नाना परी,
विद्या शिकला नाना परी.
नाना परी हो विद्या शिकला नाना परी.
पाठीवर वैसोनी आला,
पाठीवर
पाठीवर वैसोनी आला, पाठीवर वैसोनी.
आला पाठीवर बैसोनी, आला पाठीवर बैसोनी.
एवढे दिले तुम्हा सांगून, एवढे दिले तुम्हा सांगून,
एवढे दिले तुम्हा सांगून, एवढे दिले तुम्हा सांगून,
दिले तुम्हा सांगून, एवढे तुम्हा सांगून.
एवढे दिले तुम्हा सांगून, एवढे दिले तुम्हा सांगून.
एका हस्तिनापूर नगरी
काय म्हणतात?
हे नवीन आलाय.
काय वाटतं?
हा, हे विद्या मागल्या ते विद्या द्या.
देव देव देव.
देवीच्या सोंगाला सहकार्य करतात नाचवण्यासाठी प्रभू राहुल फारुख शेख.
उचला उचला,
पाटील देवी आली,
मुकडा करा, राहू द्या.
उत्कृष्ट असं सोंग कृष्णा भटकर यांनी देवीचं घेतलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. दत्तात्रय हरिहर यांच्याकडून 100 रुपये. धन्यवाद. एकांश निलेश यादव यांच्याकडून 500 रुपये. धन्यवाद.
अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं सोंग आलेलं आहे. सर्वांनी सोंग पाहण्यासाठी आपल्या पाठीमागे सुद्धा प्रेक्षक आहेत, सर्वांना बघू द्या. श्री विष्णूचा 10 अवतार म्हणजे 9 अवतार झाले, पुढचा जो अवतार आहे कल्की अवतार, त्या दश अवताराचं दर्शन या ठिकाणी होत आहे. दश अवतारातील
दर्शन घ्या.
जे 10 कलाकार आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. नृसिंह अवतारामध्ये सौरभ लांडगे आहेत, विठ्ठलाच्या अवतारामध्ये सूरज दातार आहेत, परशुरामच्या भूमिकेत आणि शेख आहेत, श्रीरामच्या भूमिकेत ओंकार.
चालू सॉंग दशा होता. विठ्ठलाच्या भूमिकेमध्ये आहे सूरज दातार, परशुरामाच्या भूमिकेमध्ये आणि शेख, रामाच्या भूमिकेमध्ये ओंकार उबाळे, कुर्माच्या भूमिकेमध्ये चैतन्य दातार, कृष्णाच्या भूमिकेमध्ये आहे शुभम दातार, वामनच्या भूमिकेमध्ये आहे राहुल अटक.
हो, ऐका ऐका, 10 अवताराची सोंग, 10 अवतार भगवंतांनी घेतले, ते सगळे या ठिकाणी रूप या ठिकाणी दातार पार्टी सादर केले आहेत. ते आपण आता आपल्या पद्यातून ऐकत आहोत. दाही अवतार धरोनी नटला थटला तो श्री हरे. दाही अवतार धरोनी नटला
तरुणी नटला थटला तो श्री हरे.
शेवटी
शेवटी बौद्ध रूप धरुणी, शेवटी बौद्ध रूप धरुणी उभा राहिला विटेवरे.
पाटील, ते तशा अवतारचा हा अवतार, जी सोंग आले हा अवतार गेला पाटील. गेला पाटील, त्या सगळ्यांचा सत्कार करा.